नमस्कार मित्रांनो, आज आपल्या शिवात्मा फिटनेस या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज दिनांक तेवीस तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. यांना दोन्हीही महान पुरुषांना आपण त्या ठिकाणी एकाचं काम प पारतंत्र्यात आहे, एकाचं काम स्वातंत्र्यानंतर आहे. तर त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज आपल्या व्हिडिओला आणि नवीन विषयाला सुरुवात करू. आजचा विषय आहे <clears throat> सर्वांचा आवडता विषय असणार आहे हा. बऱ्याच लोकांच्या शंका ह्यातून दूर होणार आहेत. नव्वद टक्के जिथं माणूस अडकतंय तो विषय आज आपण डायरेक्ट घेतला आहे. आता हा विषय खूप नंतर येणार होता, पण आपण तो सिलेक्ट केला आहे आपल्या मागणीनुसार किंवा जी जी गरज आहे. तर आजचा विषय आहे की हर्बल लाईफ ही जी न्यूट्रिशनची जगातील एक नंबर कंपनी आहे, ह्या कंपनीचं प्रॉडक्ट जर तुम्ही खाल्लं तर फरक पडतोय, पण ते खाणं बंद केलं का माणूस आहे असा होतोय. तर ही तक्रार आहे किंवा हे सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे, महिला वर्ग की त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे, माहिती घेत नाही, कुणीतरी दिलेलं असतं अर्धवट ज्ञानाच्या आधारे तो वेलनेस कोच त्या ठिकाणी जातो, एक दोन कार्यक्रमाला घेतो प्रॉडक्ट, लोकांना देतो, रिझल्ट येत नाही, प्रॉपर माहिती नसती, बी एम आय करता येत नाही, नीट सांगता येत नाही, प्रॉपर अनुभव नसतो, रिझल्ट अपुरा येतो. आणि मग ती लोकं म्हणतात की हे हर्बल लाईफचे प्रॉडक्ट चांगलं नाही किंवा ह्याने त्रास होतो किंवा काय बाकीच्या गोष्टी किंवा त्याचं आहे तोपर्यंत ठीक आहे, खाणं बंद केलं का माणूस आहे असा होतो. तर आजचा विषय आपल्याला त्या ठिकाणी समजला असेल, हर्बल लाईफचे प्रॉडक्ट खाणं बंद केलं का मनुष्य आहे असा होतो. तर ह्याचं विश्लेषण आपण करणार आहे आणि जे काही ब्लॉक आपल्या कंपनीविषयी लोकांनी ग्रह करून घेतले तर ह्याचं थोडंसं निरसन करण्याचा प्रयत्न आपण करणार आहे. तर नमस्ते, मी श्रीकांत राणे, शिवात्मा हेल्थ केअर, जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे संचालक. मी अडीच पावणे तीन वर्ष ह्या क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर तीन चार महिन्यापासून वेलनेस कोच, वेलनेस म्हणजे काय आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, लोकांचं वजन कमी करणे आणि त्यांना हॅप्पी लाईफ जगण्यासाठी प्रेरित करणे, त्यांची लाईफस्टाईल बदलणे. आणि लाईफस्टाईल हा खरा हा ह्या प्रश्नाचं उत्तर आहे, ते कसं हे मी तुम्हाला त्या ठिकाणी पटवून देतो. आपला विषय परत सांगतो, हर्बल लाईफचे प्रॉडक्ट त्या ठिकाणी खाणं बंद केलं का माणूस आहे असा होतो.
त्यासाठी आपलं आहे असंच बरं, प्रॉडक्ट काय नको, असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. तर आपण त्याला त्या ठिकाणी खंडन करतोय ह्या गोष्टीचं, आपण त्याला प्रॉपर चॅलेंज करतोय की असं काहीच नाही. हर्बल लाईफ एक हर्बल लाईफ एक नंबर कंपनी, न्यूट्रिशन एक नंबर आहे. आपण सर्वात महत्त्वाचं, आम्ही तुम्हाला प्रॉडक्ट देतो. का देतो? आपण पहिल्यांदा कुठल्याही व्यक्तीचं बी एम आय करतो. बी एम आय नव्वद टक्के करतो. जर माणूस बाहेरच्या गावी असेल, शक्य नसेल तरच लिंकवरनं डायरेक्ट त्याला वर्कआउट आणि न्यूट्रिशन कुरिअर नाही. पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के त्याला भेटून प्रॉपर व्हायब्रेशन त्याला गेले पाहिजेत. आपले फिजिकली सगळ्या गोष्टी आपण त्याला पटवून देतो, अगदी डोळ्यात डोळे घालून. त्याचा स्वभाव त्या ठिकाणी कसा आहे, त्याची मानसिकता कशी आहे, तो त्याच्या वजन कमी करण्याच्या विषयी प्रॅक्टिकली तो तयार आहे का, सिरियस आहे का, तरच, नाहीतर चालू द्या तुमच्या पद्धतीनं. आपल्याला कंपनीचं नाव किंवा शिवात्मा हेल्थकेअरचं नाव खराब करायचं नाही. आपले कमीच लोक असतील पण फिट असतील आणि प्रॉपर असतील. तर विषय समजून घ्या. आपण सगळ्यात महत्त्वाचं बदलतो ते तुमची जीवनशैली. आपलं वजन कशामुळे वाढतं? अनियमितता, आपल्या रोजच्या जीवन पद्धतीतील अनियमितता. कधी सात वाजता लवकर खाऊन मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाणं, कधी नऊ वाजता खाणं, कधी दहा वाजता खाणं, कधी दोन वाजता खाणं, कामाला प्रायोरिटी देणं, कधी चार वाजता खाणं, भूक लागली का चहा पिणं. काही काही वेळेस असं होतं की भूक लागून मिळत नाही, वेळ नसतो. आणि काही काही वेळेस असं होतं की भूक नसताना मिळतं तर खात राहणं, भूक नसताना खाणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी ह्यामुळं तुमचं अतिरिक्त वजन वाढतं. तुमची डिस्टर्ब झालेली जीवनशैली ही आम्ही त्या ठिकाणी प्रॉपर सुधारतो. साडेपाच वाजता तुम्हाला उठावं लागतं, पाच वीसलाच कॉल चालू होतो, मेडिटेशन, त्यानंतर तुमचं वर्कआउट. तर ही जी काय जीवन पद्धती आहे, हा प्रश्नाचं उत्तर तुमची लाईफस्टाईल आहे, जीवन पद्धती. आम्ही तुमची जीवन पद्धती बदलतो. तुमचं जे अतिरिक्त वजन वाढलेलं आहे ते कशामुळे वाढलेलं आहे त्याची कारणं त्या ठिकाणी आपण शोधतो. तर ती कारणं मी तुम्हाला सांगतो. तुमची पूर्णपणे अनियमितता, जीवनशैली सदोष. सदोष म्हणजे काय विषयच नाही. काही काही लोक तर रात्री अकरा वाजता भरपूर जेवायचं, सकाळी घाईघाईत काहीच खायचं नाही, एक दीड वाजता फास्ट फूड बाहेरचे खायचे, बारा साडे अकरा बारा हॉटेलिंग करायचं, दुपारचं झोपायचं, रात्रीचं बारा एक वाजेपर्यंत मोबाईलवर जागायचं. मग अशाने तुमची ही सदोष जीवन पद्धती, ह्यामुळे तुमचं वजन वाढतं. वजन वाढले का बी पी, शुगर, थायरॉईड, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, संधिवात, हे सगळ्या विषयी, पी सी ओ डी महिलांचे त्रास, मायग्रेन. मायग्रेन हे दुसरं तिसरं काय नाही, हे थोडंसं आम्लपित्ताचाच विषय होता. होईल तेवढं तुम्ही चहा पिऊ नका. भूक लागली का चहा पिणं, भूक लागली का चहा पिणं, मग ते डोकं दुखतं. तुम्हाला पित्ताचा त्रास आणि डोकंदुखी ह्याचा खूप जवळचा संबंध आहे. तुम्ही ज्यावेळेस तुम्ही चहा वर्ज्य करताल त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी त्यातून बाहेर येऊ शकता. पाणी पिण्याच्या चुकीच्या पद्धती, जेवताना पाणी प्यायचं, पाणी पिणं आणि जेवण एकाच वेळेस, उभं राहून पाणी पिणं, दोन तांबे पाणी प्यायचे, मळ्यातून यायचं किंवा बाहेरून कुठून यायचं, शेतकरी वर्गाचं मी सांगतोय किंवा कोणीही हॉटेल व्यावसायिक, त्यांना म्हणजे जेवण हे एकदम सगळ्यात मागं राहतं ते जेवण घाई गडबडीच्या दिवशी बघा तुम्ही तुम्ही सगळं आवरता, फोन कॉल घेता, तुमचा आवरता, तुमचा व्यवसायाचा आवरता, सगळ्यात शेवट तुमचं राहतं जेवण. आपण त्याला म्हणतो राहू दे आता उशीर झाला आहे चला. मग बारा एक वाजता तुम्हाला काय होतं, भूक लागते, तुम्ही त्याला अन्न देत नाही, पेशीचा पाचकरस तयार होतो आणि त्यावेळेस आपण फास्ट फूड खातो, पाच रुपयाचं काय ते वेफर्स घे, बिस्किट घे, बेकरी प्रॉडक्ट कधी बनवलेलं असतं आणि त्यामुळं होतं ते पित्त, डोकेदुखी, अवेळी जेवणं, तीन चार वाजता जर आपण खाल्लं, थंड पाणी पिणं बाहेरचं, तर ह्यामुळे सगळ्यामुळे तो त्रास होतो. भूक नसताना खाणं ह्यानेही खूप त्रास होतो. वारंवार काहीतरी खात राहणं, काही काही लोकांना बघा कायम शेंगदाणे, फुटाणे, राजगिरा लाडू कोणी आलं का दे, भूक नाही तरी खायचं, त्यामुळे तुमचं वजन वाढतं. रात्री उशिरापर्यंत जागणं, रात्रीचं जेवण करून लगेच झोपणं, गोडधोड खाणं, तळीव खारट आंबट खात राहणं, तुमचं वजन वाढतंय कशामुळे तुम्ही लक्षात घ्या. मांसाहाराचे अतिप्रमाण, मांसाहार केल्यानंतर तो पूर्ण शरीरामध्ये ज पचण्यासाठी अठ्ठेचाळीस तास लागतात. अठ्ठेचाळीस तासात आपलं तीनदा खाणं होतं. मांसाहार प्रेमी चालूच असतंय आपलं काहीतरी, पाऊस पडला का घे, रविवार आला का घे, रविवारी पाहिजे म्हणजे पाहिजे. अरे कोणी इंग्रजांनी नियम बनवला होय हा, रविवारी मटण, चिकन, कोंबडी, त्यासल्या त्या कोंबड्याला स्टेरॉइडचं मश इंजेक्शन दिलेलं असतंय. गावरान कोंबडी, माया स्वतः कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे, सात आठ महिन्यामध्ये आठशे ते नऊशे ग्रॅम कोंबडी कोंबडा होतोय, नऊशे ग्रॅम आठ महिन्यामध्ये. तो काय खातो, मेथीघास, गांडूळ, जे काय उकिंडावर आपलं स्वतःचंच म्हणजे लेंडी खत आहे त्यातून काय, आणि त्याच्या पद्धतीने त्याचा आठशे ते नऊशे ग्राम, एक किलो पण नाही. आणि तुम्ही जे चिकन आणताय दोनशे वीस का दोनशे चाळीस काहीतरी आमची घरची लोकं खातात, बरं बाबा ठीक आहे, काय हरकत नाही, कधीतरी ठीक आहे, पण नव्वद टक्के आम्ही बंद केलं आहे, नव्वद टक्के बंद केलं आहे. नाही, स्टेरॉइडच्या इंजेक्शनमुळं ती कोंबडी पंचेचाळीस दिवसात दोन किलोची होती. ते जर चौदा वर्षाच्या मुलीने खाल्लं तर त्यांचा पिरियड अगोदर यायला लागलेत, लक्षात घ्या, हे खूप विषय वेगळा आहे. शंभर टक्के आपण त्याचा विचार केला पाहिजे. ते अतिप्रमाणात खाणं, सातशे रुपयाचं मटण आपण म्हणतो महाग आहे, मग काय का आणा चिकन, अजिबात नाही. स्वतः थोडंसं लक्ष घाला, नॉनव्हेज तुम्ही काय खाताय त्यापेक्षा खायचं असेल तर मच्छी खा, शंभर टक्के चांगली, पण हे नको. हा मी शाकाहारी आहे पण तरी तुम्हाला सांगतो, स्टेरॉइडचं इंजेक्शन देऊन देऊन ती कोंबडी पंचेचाळीस दिवसात दोन किलोची होती. आणि गावरान कुक्कुटपालन मी करतोय आठ महिन्यात आठशे ग्राम, त्याने काहीच तुम्हाला होणार नाही. तर पाहिजे असेल संपर्क करा, जवळची लोकं जी काही जेजुरी परिसरातील असतील ते. त्यानंतर खाण्यापिण्याच्या चुकीच्या ज्या काही पद्धती आहेत, आग्रह करणं, आपण एखाद्या ठिकाणी गेलं का लग्नात घ्या घ्या <laughs> अरे काय जेवण झाले तरी खा, ह्यामुळं तुमचं अतिरिक्त जेवण त्या ठिकाणी वाढतं. जेवणाचं टायमिंग चुकलं का माणसाचा आहार वाढतो, लक्षात घ्या, अतिरिक्त आहार वाढतो, त्यामुळे तुमचं वजन वाढतं. जीवनशैली बदलणं ही खूप काळाची गरज आहे आणि जीवनशैली बदलतच आपण जे तुमचं एक्स्ट्रा आयडियलपेक्षा वेट आहे ते न्यूट्रिशननी कमी करतो आणि नंतर ज्यावेळेस तुम्ही आयडियलला प्रॉपर येता त्यावेळेस तुमचं न्यूट्रिशनचं प्रमाण कमी केलं जातं आणि तुमची जी लाईफस्टाईल आहे, प्रॉडक्ट तुम्ही खा अगर नका खाऊ, हा फ्रेश कंटिन्यू आपण ठेवतो आणि जर घेत असाल तर एक एक चमचा तुम्ही घेऊ शकता, पण प्रॉडक्ट बंद केलं का परत आहे असं होतं, अजिबात नाही. तुमची जी जीवनशैली आम्ही बदललेली आहे, काय बदलली तुमची जीवनशैली? तुम्हाला सकाळी आम्ही लवकर उठावतो, काय करता तुम्ही पाच वीसला पाच वाजता उठता, फ्रेश घेता, पाच वीसला कॉलला तुम्ही जॉईन होता, साडेपाच मेडिटेशन झालं तर साडेपाचला कॉल चालू होतो, सहा वाजता वॉटर ब्रेक होतो, साडेसहा वाजता आपला कॉल संपतो, सहा पस्तीसला आपण सकस आहार घेतो. बघा सकस आहार, नऊ वाजता सलाड, दुपारी एक वाजता जेवण, चार वाजता आफ्रेश. बघा सात साडेसात वाजता एक तर शेक घ्या, नाहीतर ज्वारीची भाकरी जेवण. हे आपलं साधारणतः तुमचं वेट लॉस जो प्रोग्राम आहे तीन महिन्याचा त्यातला हा विषय आहे. ह्या व्यतिरिक्त जर तुम्ही तुमचं वजन कमी करून आयडियलला आला तर आपण काय करतोय, त्यांना पाणी पिण्याची पद्धत, जेवताना पाणी प्यायचं नाही, सकाळी लवकर पाणी प्यायचं, थोडी का होईना एक्सरसाइज करायची, भूक नसताना काहीही खायचं नाही. बाहेरचं न्यूट्रिशन जर तुम्ही खात असाल तर बाहेरचं तुम्हाला खाण्याची इच्छाच होत नाही, पण कमीत कमी कॅलरी मॅनेजमेंट, जर आपल्याला अतिरिक्त जेवण झालं तर दुसऱ्या दिवशी वर्कआउट जास्तीचा, जेवल्यानंतर दुपारी झोपायचं नाही, पहाटे लवकर उठणारा रात्री लवकर झोपतो, रात्री लवकर झोपला तरच पहाटे पण लवकर उठता येतं. बारा एक वाजता जर तुम्ही झोपत असाल तर तुम्ही नाही पाचला उठू शकत, अकरा वाजता तुम्ही साडे अकराला झोपत असाल तर नाही तुम्ही साडेचार पाचला उठू शकत. तर लवकर झोपलं पाहिजे, त्यासाठी लवकर आपली कामं आटपून घरी आलं पाहिजे, लवकर जेवण बनवायचं तर बनवून जे काय आहे साडेसातला दिवस मावळल्यानंतर, स्वतः अक्षय कुमारचा एक व्हिडिओ मी माझ्या ग्रुपला टाकला होता, म्हणून तो आजही फिट आहे, पासष्टच्या आसपास साठच्या आसपास वय अक्षय कुमार, राजीव शर्मा ज्यांचं नाव आहे फिल्म इंडस्ट्री बॉलिवूड, बघा त्यांचं काय नाही, हेच न्यूट्रिशन खातात. विराट कोहली आपला ब्रँड अँबॅसेडर आहे, त्यांना व्ही आय पी लोकांना जे न्यूट्रिशन आहे तेच आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत देतोय. फक्त आपली लाईफस्टाईल, आपल्या जे घाण सवयीत का आता मी सांगितल्या, भूक नसताना खात राहणं, रात्रीचं जेवायचं आणि झोपायचं अजिबात नाही, बंद करा. लाईफस्टाईल तुमची जर तुम्ही कंटिन्यू केली का अजिबात वजन वाढत नाही.
हर्बल लाईफचे प्रॉडक्ट खाणं बंद केलं का वजन वाढतं? नाही. लाईफस्टाईल तुम्ही जी आम्ही दिली ती तुम्ही डिस्टर्ब केली तुमच्या मनाने, परत आलाय आयडियल आयडियल वेटवर. एखाद्या व्यक्तीचं उदाहरणार्थ माझंच मी उदाहरण देतो, सदुसष्ट एकशे सदुसष्ट हाईट आहे, सदुसष्ट किलोवर आलो का मी म्हणायचं बाद झाला, आता मी आलो आयडियवर आयडियल वेटवर. नंतर काय करायचं, परत पहिल्यासारखं जेवताना पाणी प्यायचं, दुपारचं झोपायचं. दुपारी झोपलेल्या माणसाला अकरा साडे अकरा बारा वाजेपर्यंत झोप येत नाही. बाराला झोपलेला सकाळी सातला उठणार. उठल्यावर तो काय खाणार? चहा घेणार. बघा, आयडियल वेट प्रोग्रॅममध्ये तुम्ही चहा सोडलेला असतो, परत तुम्ही चहा परत चालू केला, काय होणार? जेवताना पाणी प्यायला लागला, काय होणार? रात्रीचं तुम्ही हॉटेलिंग केलं, पार्ट्या चालूच आहेत, वाढदिवस आला, खा, निमित्तच पाहिजे आपल्याला. आपल्याला काय पाहिजे? निमित्त पाहिजे हॉटेलमध्ये जायसाठी. ते त्यांनी हॉटेल आपल्यासाठी टाकलेत ना. जा कधीतरी जा, दुपारचं जेवण करा हॉटेलला, दुपारचं जेवण करा किंवा संध्याकाळी सात साडेसातला करा. एवढं पण काय नाही, आपल्याला हसत खेळत वजन कमी करायचं, फिट राहायचे. एक कला आहे, समजून घ्या. समजून घ्या नक्की चुकतंय कुठं. कॅलरी मॅनेजमेंट, आपल्या शरीराला किती कॅलरी लागतात, आपल्याकडे तक्ता आहे तो एक, त्याच्यावरच एक आपला व्हिडिओ असेल की एका माणसाला किती कॅलरीज लागतात आणि त्याच्यापेक्षा जास्त गेल्यानंतर सात आठ हजार कॅलरीज झाल्या की एक किलो वजन वाढतं. खूप विषय आहेत, ते पुढं येणार विषय आहे. तर आज आपण हर्बल लाईफचे प्रॉडक्ट खाणं बंद केलं का परत माणूस आहे असा होतो, ह्याचं खंडन आपण करतोय ह्या चॅनलच्याद्वारे की तुमची लाईफस्टाईल आम्ही जी सुधरवली, पहाटं उठणं, रात्री लवकर झोपणं, जेवताना न पाणी पिणं, पाण्याचं शेड्यूल प्रॉपर तुम्हाला दिलेलं असतंय, त्यानुसार तुम्ही तीन ते चार लिटर पाणी पिता आणि न्यूट्रिशन खात असताना तुम्हाला बाहेरचं तळीव खायची अजिबात इच्छा होत नाही आणि त्यावेळेस तुमचं वजन आयडियलला येतं. तुम्ही न्यूट्रिशन खाणं बंद केलं का तुमच्या चुक जुन्या सवयी तुम्ही परत कंटिन्यू करता आणि जुन्या सवयी कंटिन्यू केल्यानंतरच वजन वाढतं. हर्बल लाईफच्या प्रोडक्टचा त्याशी काही संबंध नाही, लक्षात घ्या, तुम्ही विषय समजून घ्या. तर हा सगळा विषय आहे. न्यूट्रिशन आपण देतो त्याला आयडियलला आणण्यापुरता. ऐंशी आहे पंचावन्न करायची एखादी महिला, शहाऐंशी वजन आहे पंचावन्न वजन करायचं, तेवढंपर्यंत आम्ही न्यूट्रिशन देणार आहे. नंतर तुम्ही लाईफस्टाईल मेंटेन करा ना. तुम्हाला न्यूट्रिशन महाग वाटतंय ना, तो एक आपला विषय आहे. लोकांचे तीन प्रश्न आहेत. एक तर मला हर्बल लाईफचे प्रोडक्ट खाणं बंद केलं काय असं होतंय म्हणून नको, महाग आहे म्हणून नको, आणि काही लोकं म्हणतात की आम्हाला पहाटं उठणं होत नाही म्हणून नको. तर ते दोन्ही विषयावर मी नंतर व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने करता येईल. न्यूट्रिशन करतं काय तुम्हाला, फक्त आयडियलला आणायला भूक कंट्रोल करतं, जी काय आपण प्रोटीन देतो, जी काय आपण शेकमेट देतो, तर हे तुमचं न्यूट्रिशन त्या ठिकाणी तुम्हाला आयडियलला आणण्यापुरतंच आहे. त्यानंतर तुम्ही मोड आलेलं कडधान्य खा, काकड्या खा, त्याला एवढे पैसे लागत नाही, ते आपल्या प्रत्येकाच्या घरात असतं, बाजारात आठवडी बाजारात सहज उपलब्ध होऊ शकतं. ड्रायफ्रूट खा, ड्रायफ्रूट खा ना तुम्ही, थोडासा ह्याच्यापेक्षा कमी खर्चात येईल. साडेचार चार हजार सातशेला आपलं बेसिक किट आहे, मी देतो चार सातशेला, पंधरा टक्के डिस्काउंट आहे चार सातशेला. तर तुम्ही ड्रायफ्रूट खा, मोड आलेलं द कडधान्य खा, त्यामध्ये मूग.
चवळी, मटकी, हरभरा, घेवडा, त्यामध्ये प्रकार आहेत, काळा मूग, काय घेवडा, ते बरंचसं असतंय, ते आमच्या मिसेस करत असतात. तर ते ते वापरून तुम्ही घ्या, त्याला नाही ना एवढे पैसे लागत, त्यातूनही प्रोटीन मिळतं. तुम्ही अक्रोड खा, तुम्ही ड्रायफ्रूट खा, तुम्ही काकडी, गाजर, बीट ह्या सगळ्या गोष्टी घ्या, ह्याला नाही ना पैसे लागत. तुम्ही न्यूट्रिशनमध्ये फक्त ॲप्रेस घ्या, सातशे आठशे रुपये करा ना. चहा बंद करा, अजिबात प्यायचा नाही चहा, भूक नसेल तर जेवायचं नाही. रात्री शक्यतो लवकर जेवा, सात साडेसात वाजता. रात्रीच्या जेवणात ज्वारीच्या भाकरीचा उपयोग करा, चपाती असेल तर थोडंसं काय हरकत नाही, पण लवकर जेवा. तुम्ही सहा सात साडेसात वाजता जर जेवण केलं आणि दहा साडेदहाला तुम्ही झोपला, ठीक आहे ना, नाही वाढणार वजन. पण तुम्ही तुमची जीवनशैली जी आधी होती, तुम्ही हर्बलच्या कोचच्या संपर्कात आला आणि तुम्ही आयडियलवर आला आणि नंतर कोचचा संपर्क, कंपनीचं वर्कआउट हे सगळं सोडून दिलं तुम्ही, हा परिवारच, आणि परत तुम्ही तुमची चुकीची लाईफस्टाईल तुमच्या मित्रांबरोबर जे काय घरात वातावरण असेल त्यानुसार जर परत तुम्ही चुकीची लाईफस्टाईल कंटिन्यू केली, शंभर टक्के तुमचं परत आहे एवढं वजन होतं. ह्यात प्रॉडक्टचा काय दोष आहे? हां, तर काय असेल कमेंट करा, आपण त्याच्या ठिकाणी परत त्याच्यावर उत्तर देऊ. चुकीची जीवनशैली सुधारून ती कायम करायची, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्हीही ते समजून घ्यायचं. जेवताना पाणी नाहीच प्यायचं, नाही वजन वाढणार. रात्रीचं लवकर जेवायचं, कसं वजन वाढेल तुमचं? लक्षात घ्या ना तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी. तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. रात्री जागायचं, दिवसा झोपायचं, हे पूर्णपणे आपल्याला त्या ठिकाणी बंद करावं लागेल. तर आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे का तर विषयामध्ये पंधरा सोळा सतरा टॉपिक होते, ते एक्सप्लेन करताना त्या ठिकाणी आपल्याला साधारणतः वेळ गेलेला आहे. तर हा विषय अशा पद्धतीने आपण मांडलेला आहे. नक्कीच आपल्या सर्व शंकांचं त्या ठिकाणी निरसन झालं असेल. तर ह्या प्रश्नाचं एकच उत्तर आहे, तुमची लाईफस्टाईल. जर तुम्ही लाईफस्टाईल हर्बल लाईफच्या संपर्कात कंपनीच्या आल्यानंतर बदलली असेल तर तीच कंटिन्यू करा लाईफस्टाईल तुमची. आणि ते परत तुम्ही चुकीची लाईफस्टाईल जर कंटिन्यू केली जी आधी होती, ज्यावेळी तुमचं वजन जास्त होतं, आणि तेच परत तुम्ही कंटिन्यू केलं तर प्रॉडक्टचा काय दोष आहे, ते परत तुमचं वजन आहे असंच होणार आहे. त्यामुळं जीवनशैली समजून घ्या आणि ते फॉलो करा. धन्यवाद. जय हिंद.